साबुदाणा खिचडी ही सर्वांनाच आवडते. अगदी मलासुद्धा साबुदाणा खिचडी फार आवडते आणि प्रत्येक उपवासाला मी ती हमखास बनवते. आणि दही आणि तळलेल्या मिरच्यांबरोबर काय लागते म्हणून सांगू, जर ती परफेक्ट बनली तरच ती रुचकर लागते. कधी कधी जर कमी पाण्याचं प्रमाण झालं साबुदाण्यामध्ये तर ती साबुदाणा आपला कडक बनतो आणि कधी कधी पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर साबुदाणा खिचडी ही ओली चिखलासारखी लागते, मग ती खायला अजिबात आवडत नाही. तर चला तर आज आपण खमंग लुसलुशीत मऊसूत अशी मोकळी मोकळी डब्याला जरी न्यायची झाली तरी दिवसभर छान राहणारी उपवासाची साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. चला तर मग जास्त उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे वर्षा आणि varsha's cakes & artsy तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी आपल्याला लागणारे 1 वाटी साबुदाणा तुम्ही तुमच्याप्रमाणे घेऊ शकता. तर हा साबुदाणा आपल्याला चांगल्या 2 ते 3 पाण्यांनी धुवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जे स्टार्च आहे, व्हाईट पाणी निघून जातं, ते आपल्याला काढून टाकायचं आहे. हलक्या हाताने धुवून घ्यायचं आहे. तर ते पांढऱ्या स्टार्चमुळं आपला साबुदाणा हा चिकट बनतो, म्हणून आपल्याला 2 ते 3 वेळा 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि साबुदाणा भिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे, तर ते एका वाटी साबुदाण्याला मी अर्धा वाटी पाणी घातलेले. तर मला थोडंसं पाण्याचं प्रमाण हे कमी वाटलं म्हणून मी 1 चमचा पाणी, म्हणजे 1 चमचा तुम्ही बघू शकता, 1 चमचाच पाणी त्याच्यामध्ये ॲड केले, अगदी थोडंसं. आणि एवढं पाणी आणि तेवढं पाणी आपल्याला सफिशियंट आहे. तर अगदी हलक्या हाताने मी एकसारखं करून साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी आपलं आलं पाहिजे, तर आपला साबुदाणा हा चांगला भिजतो, परफेक्ट होतो. तर हे मी 7 ते 8 तासांसाठी झाकून ठेवणार आहे. तर रात्रभर भिजून द्यायचा आहे आपल्याला तो. तर सकाळी नंतर उठल्यानंतर मी जेव्हा चेक केलं तेव्हा आपण बघू शकता की आपला साबुदाणा कसा परफेक्ट भिजलेला आहे, एकदम मोत्यासारखा झालेला आहे आणि एकदम चिकट नाही काही नाही, एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. अशी साबुदाणा खिचडी छान होते. तर तुम्ही बघू शकता किती मोकळा मोकळा झालेला आहे, कसला छान दिसतोय. तर तुम्ही हे पण चेक करा की बघा, एक दाणा घेतला मी, त्यात एकदम कसलाच कस राहिलेला नाही, एकदम परफेक्ट भिजलेला आहे तो. तर साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी आपल्याला लागणारा एक बटाटा, मी इथे एक बटाटा वापरला आहे, तो बॉईल करण्यासाठी, शिजवण्यासाठी मी साईडला गॅसवरच पातेल्यामध्ये ठेवलेला आहे. तर अजून आपल्याला लागणार आहे शेंगदाणा, शेंगदाण्याचं कूट लागणार आहे. तर त्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे जरा आपल्याला निवडून घ्यायचेत, कारण त्याच्यामध्ये खवट शेंगदाणे असतात आणि शेंगदाण्याच्या कलरसारखाच दगड पण असतो, दगडे पण असतात. तर कधी कधी कलर तसाच असल्यामुळे आपल्याला समजत नाही आणि मग आपण तसंच कूट बनवला तर आपल्याला कचकच लागतो. त्यामुळे शेंगदाणा नेहमी साफ करून घ्यायचेत.
तर ते आपल्याला खमंग भाजायचे आहेत. पॅन गरम करून घेतले तर त्याच्यामध्ये आपल्याला ते एकसारखे हलवत खमंग असे भाजायचे आहेत. शेंगदाणे जर खमंग भाजलेले असतील तरच आपली खिचडी खायला छान लागते. असे खमंग असे एकदम खरपूस भाजून घ्यायचे ते शेंगदाणे. ते कंटिन्यू आपल्याला हलवायचेत म्हणजे सगळ्या बाजूनी शेंगदाणे हे सारखेच भाजले जातात. हे तुम्ही बघू शकता बघा कलर कसा आलेला आहे, तडतड वाजतं ते. एकदम मध्यम गॅसवर आपल्याला ते भाजून घ्यायचेत. तर आता व्यवस्थित आपले भाजून झालेले आहेत हे शेंगदाणे. तर आपण आता ते काढून घेणार आहेत आणि तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित त्याला कलर पण छान आलेला आहे, खरपूस झालेलं आहे, त्याचं साल पण वेगळी निघते आहे. म्हणजे आपल्या शेंगदाणे खरपूस एकदम परफेक्ट भाजलेले आहेत. तर हे आपले शेंगदाणे आपण काढून घेऊयात आणि आपल्याला हे गार करायला ठेवायचेत. आणि बरेच जण शेंगदाण्याची साल वेगळी करतात, पण मी साल काढून घेत नाही, मी तशीच बारीक करते. आणि शेंगदाणे गार होईपर्यंत आपण मिरची फिरवून घेऊयात. बरेच जण हिरवी मिरचीचे तुकडे पण वापरतात, तुम्ही पण वापरू शकता, पण त्यांनी चव लागत नाही. मिरची फिरवून घातली तर साबुदाण्याला ती व्यवस्थित लागते आणि खाताना व्यवस्थित तिखट आणि आंबट असं चांगलं खिचडी लागते. तर 1 ते 2 चमचे आहे मिरचीची पेस्ट आहे. तर बटाटा पण आपण आपला बटाटा पण शिजत आलेला आहे आणि आपण आता शेंगदाण्याचं कूट करून घेऊयात. तर मी शेंगदाण्याची साल न काढताच कूट करून घेते, कारण कधी कधी सालीमध्ये पण बरेच गुणधर्म असतात, तर मी कधीच साल काढून घेत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवाल तर खिचडी तुमची छान लागेल आणि पचायला पण हलकी होते. तर हे बघा व्यवस्थित कूट आपला बारीक झालेला आहे, छान झालेला आहे असा. आणि आता आपण बटाटा पण शिजलेला आहे का चेक करूयात आणि फोकच्या साहाय्याने आपण चेक करू शकतो. व्यवस्थित हा शिजलेला आहे. आता व्यवस्थित आपण त्याचं थंड पाण्यात थोडंसं घालून मग त्याची साल काढून घेणार आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण बटाटा, मी क्वांटिटी कमी असल्यामुळे मी एकच बटाटा इथे वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. शेंगदाण्याचं कूट पण आपल्याला मी अर्धी वाटी घेतला होता, शेंगदाणे अर्धी वाटी घेतले होते, पण आपल्याला शक्य जेवढं लागेल तेवढंच आपण कूट त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर मग त्यासाठी मी इथं पॅन घेतलेलं आहे, पॅन चांगलं गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मी तूप घालते आहे. तुपाने अनेक साबुदाण्याची खिचडी रुचकर लागते. तर तूप थोडं गरम होत आलं की मी आपल्याला साबुदाणा खिचडीमध्ये मिरच्या पण आवडतात, तर मिरच्या तळण्यासाठी मी ह्याच तुपामध्ये तळणार आहे. मी 2 ते 3 मिरच्या तळणार आहे, याच्यामध्ये तळून घेणार आहे. तर हे बघा मिरचीबरोबर साबुदाण्याची खिचडी ही छान लागते.
तर हे थोडंसं तळल्या, चांगल्या तळल्या, जास्त करपून नाही द्यायच्या, थोडे तळून घेतल्या की ते छान लागतात. मग त्याच्यामध्ये बटाटा पण ज्या फोडी केलेल्या होत्या आपण, ज्या उकडलेला बटाटा होता त्याच्या फोडी पण मी थोड्याशा फ्राय करून घेते. त्यांनी पण अजून साबुदाणे खिचडी छान लागते. आणि 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला ते तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. एक व्यवस्थित थोडंसं कलर पण त्याचा चेंज होतो आणि थोडंसं ते बटाटा तो खरपूस बनतो. आणि नंतर आपल्याला जो मिरचीचा ठेचा केलेला होता तो पण आपल्याला जास्त घालायचा नाही, जेवढा लागेल आपल्याला तेवढाच घालायचा आहे. तुम्हाला जेवढा हवा आहे तिखट कमी जास्त प्रमाणात आपण करू शकतो. तर मी थोडा तो ठेचासुद्धा 2 ते 3 मिनटासाठी परतून घेते आहे. तुम्ही बघू शकता इथे आता थोडासा हा मिरचीचा ठेचा परतत आला की आपण त्यात साबुदाणा ॲड करणार आहोत. साबुदाणा बघा किती मोकळा मोकळा झालेला आहे आणि हा सगळं व्यवस्थित काढून सगळं त्यात घालून घ्यायचं आहे. आणि असा मोकळा झालेला साबुदाणा असेल तर आपली खिचडी ही अगदी परफेक्ट बनते, खायला पण छान लागते. तर आपल्याला आता त्याच्यामध्ये आपल्याला जो कूट केलेला होता तो कूट घालायचा आहे. इथे कूट घालताना 1 ते 2 चमचेच अगोदर घालून घ्यायचं, कारण जर कुटाचं प्रमाण साबुदाण्यामध्ये जास्त झालं तर फक्त कुटाचाच फ्लेवर लागतो, आपल्याला खिचडी खातोय असं वाटत नाही. त्यामुळे त्याचं प्रमाणही योग्यच असलं पाहिजे, कमी पण नाही. कमी असेल तर फक्त साबुदाणा साबुदाणा दिसतो आणि जास्त असेल तर कुटकुट लागतो. तर मग आपल्याला ते व्यवस्थित प्रमाण त्याचं करून घ्यायचं आहे की 1 ते 2 चमचे त्याला बस होतं प्रमाण 1 वाटी साबुदाण्यासाठी. तर आता मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातलेलं नव्हतं, थोडंसं तूप घातलं मी आता. थोडंसं तूप घालून हलवलं, नंतर मला थोडं कमी वाटलं म्हणून मी घातलं. त्यानंतर आता मीठ थोडंसं घालून घेणार आहे <clears throat> आणि तो वाफेवर थोडंसं झाकून ठेवणार आहे 5 मिनिटांसाठी. हे बघा, थोडंसं वाफेवर अगदी थोडंसं फुलून येतो साबुदाणा, कसा फुलून येतो. आणि नंतर थोडंसं आपल्याला वरती परतून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि इथे चांगला परत अजून मला थोडंसं कमी वाटते म्हणून वाईट दिसतोय म्हणून मी थोडंसं 5 मिनिटांसाठी परत झाकण ठेवणार आहे. तर हे बघा किती व्यवस्थित छान फुललेला आहे. चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला तो साबुदाणा.
की आपल्याला त्यातला कच्चेपणा वगैरे लागणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला खिचडी लागेल. तर बघा व्यवस्थित आपल्याला ही साबुदाणा खिचडी झालेली आहे, किती परफेक्ट झालेलं आहे. आणि व्यवस्थित बघा काढून घेताना सुद्धा किती मोकळा मोकळा झालेला आहे, मऊ लुसलुशीत झालेला आहे. मऊसूत अशी खिचडी तयार होते आणि खायला पण छान स्वादिष्ट खमंग लागते. तर तुम्हीसुद्धा हा करून बघा, या पद्धतीने तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि दही आणि मिरच्यांबरोबर खूप छान एन्जॉय करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, ही रेसिपी तुम्हाला जर आवडलेली असेल तर मला लाईक करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.